पृथ्वीराज पाटील वाघेश्वरी केसरी दोन हजार पंचवीस
हे पहा, यानंतर भैरवनाथ केसरीचे पैलवान महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षद सदगीर आणि उपमहाराष्ट्र केसरी पैलवान प्रकाश बनकर तयारी करून ताबडतोब आखाड्यावरती या.
तेरा फेब्रुवारी.
ओ खाली बसता का कडेचे सगळे? कुस्ती दिसत नाही आम्हाला सुद्धा इथं वर असून.
आता सगळ्यांना खाली बसायला हवा, सगळ्यांना विनंती आहे. मागची मंडळींना सगळ्यांना दिसत नाही, चांगल्या कुस्त्या या ठिकाणी चालू झालेल्या, आता खाली बसा.
आखाड्यामध्ये अत्यंत चांगली प्रेक्षणीय कुस्ती सुरू होणार आहे वाघेश्वर केसरीची. त्यानंतर भैरवनाथ केसरी हर्षद सदगीर व प्रकाश बनकर व त्यानंतर गावची मानाची शेवटची कुस्ती महेंद्र गायकवाड व मिर्झा इराणी. त्यामुळं प्रेक्षकांनी कडेने जे उभे आहेत ते खाली बसा, खाली बसून घ्या, म्हणजे सगळ्यांना कुस्ती दिसेना. आता खाली बसून घ्या.
आप्पा आप्पा, आता ह्या गदेवरच्या कुस्ती आहेत, गदेवरच्या. संजय आप्पा, गदा ही बलवंताचा हत्यार गदा आहे. ज्या गदेमुळं रामायणामध्ये फार मोठा पराक्रम झाला त्या हनुमानाची गदा या गावात हिंद केसरी अभिजित खटके पैलवान देशातली सर्वोच्च गदा या गावात पटकवलेली आहे.
पंच पंच सुरू करा कुस्ती, सुरू करा.
आता पैलवान हर्षवर्धन सदगीर आणि प्रकाश बनकर चलिए अंदर. महेंद्र गायकवाड और मिर्झा ईरान.
मंगेशांना
पपन्या मिटू नका, नाहीतर आनंदाला वंचित राहाल. हलक्या काळजाची माणसं घराकडे जावा. आता इथून पुढं मोठे मुकाबले पाहायला मिळतील. तीन कुस्ती बघा, दिनेश गुलिया लाल लांगेचा आणि पृथ्वीराज पाटील
तात्या तात्या शिंदे बसून घ्या, नाही तर फिरता राहा सगळेजण.
देवठाणे कोल्हापूर भारतीय आर्मीचा सुभेदार भरत मस्के वस्ताद आणि
यानंतर होणारी कुस्ती भैरवनाथ केसरी हर्षद सदगीर आणि प्रकाश बनकर तयारीत राहा.
नेमिनाथ अण्णा कटके पंच म्हणून. नेमिनाथ अण्णा कटके आणि कुस्ती एक समीकरण महाराष्ट्राला बनलेलं आहे. जसं रामायणामधून हनुमंताचं चारित्र्य उघडलं तर त्या रामाला अर्थ, रामायणाला अर्थ उरत नाही. इथे का कर्तृत्ववान बापानं मुलगा एकुलता एक पैलवान केलेला महाराष्ट्रानं पाहिलेला. लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळल्याची जात कळी लाभावी न प्रीत.
अतुल भाऊ.
इंग्लिशमध्ये एक म्हण आहे अप्पा,
या जरा इकडे, इकडे खुर्ची देतो, बसा या इकडे सगळे मंडळी.
अप्पा इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, a good father better than hundred teachers.
Sandeep
Chandrakant Tatya Khatke या बापानं पोरगा सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेला मुलगा, पण कष्टाच्या जीवावर महाराष्ट्रातलं सर्वोच्च पद महाराष्ट्र केसरीचं मिळवलं, उपहिंद केसरी झाला आणि अनेक अधिवेशन गाजवून महाराष्ट्राच्या कुस्तीची भरीव भूक भागवली वाड वाघोली गावानं. ज्ञान म्हणलं तर ज्ञानोबा, भक्ती म्हणलं तर नामदेव, वैराग्य म्हणलं तर तोपा तुकोबा आणि पैलवान म्हणलं तर अभिजित खटके पैलवान. वडील मोठा पैलवान, भाऊ मोठा पैलवान, आमदार साहेब देशातले नावाजलेले पैलवान. हो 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 बा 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 बा. संजय आवळे प्रसिद्ध हलगी बहादर, शाहू महाराजाच्या राजगादीमध्ये त्यांना मान आहे कोल्हापुरात, त्यांना मान आहे तिथं. कोल्हापूरची मानाची हलकी म्हणून संजय आवळेंच्या हलगीची ओळख आहे. असा सर्व संच तज्ञ आहे. पृथ्वीराजनं कब्जा घेतलेला आहे, फौजी आहे तो. किसी को हथनी की चाल अच्छी लगती है, किसी को नागिन की चाल अच्छी लगती है, किसी को मोरनी की चाल अच्छी लगती है, मुझे तो एक फौजी भाई की चाल अच्छी लगती है. अख्खा देश पाहतोय भैरवनाथाचा उत्सव, हवेली तालुका आणि वाघोली गाव. पहलवान दिनेश गोलिया, नीचे वाला पहलवान और ऊपर वाला पहलवान वो पृथ्वीराज पाटील, इस महाराष्ट्र का मशहूर पहलवान, पूरे देश में प्रसिद्ध है वो. शबाश. महाराष्ट्र केसरी होणं सोपं नाही, मानाची गदा घेणं. आताच्या काळात कोणी गदा गावगाड्यात ठेवतोय, कोण मसोबा केसरी आहे, कोण पठाण साहेब केसरी आहे, कोण
भैरवनाथ केसरी हर्षद सदगीर महाराष्ट्र केसरी, प्रकाश बनकर उपमहाराष्ट्र केसरी.
पीर साहेब केसरी आहे.
पैलवानांना विनंती आहे ताबडतोब आपण चड्डी लंगीत करून इथे या.
प्रकाश बनकर चलो आमदार यांनी अहिल्यानगरचं अधिवेशन पाहिले, प्रकाश बनकर माहिती आहे. बावीसचं अधिवेशन पाहिले त्यांना माहिती आहे. पृथ्वीराज पाटील हा वरचा आणि प्रकाश बनकर आता येणार. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ
भैरवनाथ केसरी हर्षद सदगीर आणि प्रकाश बनकर एक लाख एकसष्ट हजार रुपयाची कुस्ती यानंतर होणार आहे. पैलवानांना विनंती आहे ताबडतोब आपण आखाड्यामध्ये यायचंय. कैलासवासी संदीप बापू माणिकराव सातव पाटील यांच्या स्मरणार्थ नटराज शामराव सातव पाटील, रामकृष्ण हेमचंद्र सातव पाटील, राहुल कैलास सातव पाटील, अतुल शेठ किसन सातव पाटील, संदेश सुदाम सातव पाटील, सुरेश बबन सातव पाटील, नारायण सोमनाथ सातव पाटील, निखिल किसन सातव पाटील, तुषार विलास सातव पाटील, रवींद्र बाळासाहेब सातव पाटील, अतुल तुकाराम कड आणि अविनाश आप्पासाहेब सातव पाटील यांच्या वतीनं कैलासवासी संदीप बापू माणिकराव सातव पाटील यांच्या स्मरणार्थ भैरवनाथ केसरीची कुस्ती यानंतर होणार आहे. तातडीने आपण पैलवानांना विनंती आहे, हर्षद सदगीर आणि प्रकाश बनकर.
ओ बच गया, पकडा गया.
खाली बसा, खाली बसा.
ए शेंगदाणवालिया, प्रेक्षकाला कुस्तीचा आनंद घेऊ द्या. हा काय शिस्त आहे. मैदान बघावं, वाघोलीला जावं, भैरवनाथाचा उत्सव पाहावा. आपण सर्वजण कोरोनातून वाचलो. एवढं मोठं संकट देशावरती जगावरती आलं होतं. हो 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 हो. वाघेश्वर केसरीचा किताब आणि गदा कोण पटकवणार? आज तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी आणि दिनेश पैलवान सुमित गुलिया. दिनेश गुलिया एक प्रसिद्ध पैलवान आहे देशामध्ये आणि हा सुमित गुलिया. शांतता आहे, वादळापूर्वीची शांतता आहे. फोटोग्राफर ते छानचित्र टिपण्यासाठी आतुर झालेले आहेत. MAHAKHEL YouTube channel, Dnyaneshwar Aswale YouTube channel या माध्यमातून देशामध्ये कुस्ती मैदान.
संदीप संदीप सातव पाटील, अतुल बाडळे, विकास शिंदे, विनंती आहे तुम्ही खाली तरी बसा, खुर्च्या तरी घ्या किंवा थोडस बाजूला मागून चैतन्य सातव, मागच्या लोकांना दिसत नाही, नाही तर आखाड्यात कडल जाऊन बसा.
या गदेची प्रथा या पुणे जिल्ह्यानं कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळ यांनी या पुणे जिल्ह्यानं सुरुवात केली.
चॉकलेट शर्ट
संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली एक मे एकोणीसशे साठ ला. एकोणीसशे एकसष्ट ला पहिला महाराष्ट्र केसरी झाला दिनकर दह्यारी. मुंबईच्या बिरजू यादवला गिस्सा डावावरती मारलं. एकोणीसशे बासष्ट भगवान मोरे, एकोणीसशे त्रेसष्ट अनिन्य झालं, चौसष्ट आणि पासष्ट गणपत खेडकर, सहासष्ट दीनानाथ सिंह, सदुसष्ट आणि अडुसष्ट चंबा मोतनाळ, एकोणसत्तर हरिश्चंद्र बिराजदार मामा त्यांनी महाबली सतपालवरती मात केली होती अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला. सत्तर आणि एकाहत्तर दादूमामा चौगुले, बहात्तर आणि त्र्याहत्तर लक्ष्मण वडार महाराष्ट्र केसरी झाले. चौऱ्याहत्तर युवराज पाटील महाराष्ट्र केसरी झाले. पंच्याहत्तर रघुनाथ पवार पहिली गदा पुणे जिल्ह्याला.
हर्षद
दुसरी गदा
पैलवानांनी ताबडतोब यायचे भैरवनाथ केसरीचे हर्षद सदगीर महाराष्ट्र केसरी आणि प्रकाश बनकर उप महाराष्ट्र केसरी. यानंतर तातडीने आपली कुस्ती लावण्यात येणार आहे भैरवनाथ केसरी.
घुटना ठेवलेला आहे मानवात. सत्याहत्तर चाळीस गावचं अधिवेशन अनिर्णय झालं. अठ्याहत्तर अप्पा कदम, एकोणऐंशी शिवाजी पाचपुते, ऐंशी इस्माईल शेख, एक्क्याऐंशी बापू लोखंडे, ब्याऐंशी संभाजी पाटील आसगावकर, त्र्याऐंशी सरदार कुशाल, चौऱ्याऐंशी नामदेव मुळे, पंच्याऐंशी विष्णू जोशीलकर, शहाऐंशी गुलाब बर्डे या मैदानाला हजर होते, इथं बसलेले आहेत गुलाब बर्डे. सत्याऐंशी तानाजी मनकर, अठ्ठ्याऐंशी रावसाहेब मगर, शबाश शबाश. अठ्ठ्याऐंशी रावसाहेब मगर, एकोणनव्वद, नव्वद आणि एक्क्याण्णव अनिर्णय झालं महाराष्ट्र केसरी अधिवेशन. ब्याण्णव अप्पालाल शेख, त्र्याण्णव उदयराज यादव, चौऱ्याण्णव संजय पाटील, पंच्याण्णव शिवाजी केकान, शहाण्णव निर्णय झालं, सत्त्याण्णव अशोक शिर्के आणि घुटना घुटना घुटना.
हत्तीची मान, पैलवानची मान, सापाची मान मजबूत असली पाहिजे. अठ्ठ्याण्णव गोरख सरक, दोन हजार विनोद नव्याण्णव धनंजय फडतरे, दोन हजार विनोद चौगुले, एक राहुल काळभोर, दोन दत्ता गायकवाड, तीन दोन मुन्नालाल शेख, तीन दत्ता गायकवाड, चार चंद्रा सेमगिरी, पाच सईद चाव, सहा अमोल बुचडे, सात आणि आठ चंद्रहार पाटील, नऊ विक्की बनकर, दहा समाधान घोडके, अकरा बारा तेरा नरसी यादव, चौदा.
यानंतर भैरवनाथ केसरी पैलवान हर्षद सदगीर महाराष्ट्र केसरी आणि प्रकाश बनकर उपमहाराष्ट्र केसरी. आणि त्यानंतर शेवटची मानाची कुस्ती महेंद्र गायकवाड आणि मिर्झा इराणी.
ओ आणि पृथ्वीराज पाटील वाघेश्वर केसरी किताबाचा मानकरी ठरलेला आहे वाघोलीमध्ये, हवेली तालुक्यामध्ये.
चला भैरवनाथ केसरीचे पैलवान चला.
फौजी आहे फौजी, एकदा भारत मातेच्या जयघोष करा.
हर्षद
भारत माता की.
हर्षद सदगीर आणि प्रकाश बनकर पैलवान ताबडतोब चला. भैरवनाथ केसरीचे एक लाख एकसष्ट हजाराची कुस्ती यानंतर होणार आहे. पैलवानांनी ताबडतोब चला. हर्षद सदगीर आणि प्रकाश बनकर. जान मोहम्मद पठाण साहेबांचे पृथ्वीराज पाटील पैलवानांना एक हजार रुपये. भैरवनाथ केसरी एक लाख एकसष्ट हजार, हर्षद सदगीर महाराष्ट्र केसरी आणि प्रकाश बनकर उपमहाराष्ट्र केसरी. ताबडतोब चला पैलवानांनी, ताबडतोब चला. खूप वेळा पुकार दिलेला आहे. संदीप बापू माणिकराव सातो पाटील यांच्या स्मरणार्थ नटराज सातो पाटील, राहुल सातो पाटील, संदेश सातो पाटील, नारायण सातो पाटील, रामकृष्ण सातो पाटील, अतुल सातो पाटील, सुरेश सातो पाटील, निखिल सातो पाटील, रवींद्र सातो पाटील, तुषार सातो पाटील, अतुल कड आणि अविनाश सातो पाटील यांच्या वतीनं कैलासवासी संदीप बापू माणिकराव सातो पाटील यांच्या स्मरणार्थ एक लाख एकसष्ट हजार रुपयाची भैरवनाथ केसरी ही कुस्ती यानंतर होणार आहे. हर्षद सदगीर आणि प्रकाश बनकर पैलवानांना खूप वेळा पुकार दिलाय, ताबडतोब आपण चला. आणि त्यानंतर शेवटची मानाची कुस्ती महेंद्र गायकवाड उपमहाराष्ट्र केसरी काका पवार तालीम आणि मिर्झा इराणी इराण ही कुस्ती राजेंद्र अण्णा अमृतराव सातो पाटील, चिराग राजेंद्र अण्णा अमृतराव सातो राजेंद्र अण्णा सातो पाटील आणि दोन लाख एक्कावन्न हजार रुपयाची शेवटची कुस्ती होणार आहे. तरी प्रकाश बनकर आणि हर्षद सदगीर भैरवनाथ केसरीच्या पैलवानांनी ताबडतोब चला. अतुल सातो, अतुल अतुल पैलवान.
कुस्ती